क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आज शिवजयंती, राजांच्या राजांची जयंती, म्हणजेच माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदुस्थानाचे आराध्य दैवत आहेत. सर्वांना शिवजयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. मासाहेब जिजाऊ आई तुळजाभवानीची सेवा करत होत्या. बारा वर्षानंतर आई तुळजाभवानी प्रसन्न झाल्या. आई तुळजाभवानीच्या डोक्यावरचं एक फुल जिजाऊंच्या हातात पडलं, कारण जिजाऊंच्या पोटी रत्न जन्माला येणार होते. म्हणून मा जिजाऊंनी आईना प्रार्थना केली की मा- या महाराष्ट्रामध्ये चाललेला अन्याय आणि अत्याचार माझ्या डोळ्यांनी सहन होत नाही. माझ्या पोटी असा मुलगा जन्माला घाल की ज्याने या महाराष्ट्राच्या मातीची कूस पवित्र केली पाहिजे. अठरा पगड जातीतील मावळ्यांना एकत्रित करून स्वराज्याची निर्मिती करणारा राजा माझ्या पोटी जन्माला घाल. वारकऱ्याचं तत्व ज्ञान जपणारा राजा माझ्या पोटी जन्माला घाल. अन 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 रात्रीच्या बाराला जरी डोळ्याला एखादी स्त्री जरी दिसली तरी तिला आई बहीण मानणारा राजा माझ्या पोटी जन्माला घाल. आणि म्हणून तर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर तेजोमय प्रकाश पडला आणि तिथून तर महाराष्ट्राचा खरा इतिहास घडला. छत्रपती शिवाजी महाराज की. शिवरायांना अठरा पगड जातीतील मावळ्यांनी साथ दिली म्हणून तर हे देखणं स्वराज्य स्थापन केलं. का तर स्वराज्याची निर्मिती करताना राजांनी कधीच विचार केला नाही जाती आणि पातीचा. मावळ्यांच्या तलवार पुढे नखरा चालत नव्हता साडेसातीचा. मावळा लढायला जाताना कधीच विचार करत नव्हता दिवस आणि रात्रीचा, कारण मावळ्यांना अभिमान होता या महाराष्ट्राच्या मातीचा. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचे हिंदवी स्वराज्य स्थापन केले. मासाहेब जिजाऊंनी शिवबांना लहानपणी रामायण, महाभारतातील शूरांच्या कथा सांगितल्या. म्हणूनच स्वराज्याच्या रूपाने या भूमीवर शिवभारत घडले. रयतेसाठी जगणारा, रयतेसाठी श्वास घेणारा आणि रयतेसाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढणारा पृथ्वीवरील एकमेव जनता राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचे हिंदवी स्वराज्य स्थापन केले. शेतकऱ्याच्या बाजीच्या देठाला हात लावू नका ही शिकवण त्यांनी प्रजेला दिली. आज शिवजयंती निमित्त छत्रपती शिवाजी महाराजांचे आचार विचार आत्मसात केले पाहिजे. विजयसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघ नख्याने अफजल खानाचा कोतळा पाडून गेला. मुठभर मावळे घेऊन हजारो शैतानांना लढून गेला. स्वर्गात गेल्यावर देवांजलाचा झुकून मुजरा केला. असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.